Dindori Lok Sabha मतदारसंघात सर्वाधिक आदिवासी समाज असल्याने हा मतदारसंघ आदिवासी आरक्षित समाज आहे. या आदिवासी आरक्षित मतदारसंघात आरोग्याची सर्वात बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी पेठ तालुक्यातील एका गरोदर मातेला आपल्या बाळासहित जीव गमवावा लागला असल्याची धक्कादायक घटना ताजी असतानाच Nashik जिल्हा रुग्णालयात डिलिव्हरी महिलांना घरी पोहोचवण्यासाठी ॲम्ब्युलन्समध्ये डिझेल नाही म्हणून 2 दिवसांची प्रसूती झालेल्या महिलांना ST बसने प्रवास करावा लागण्याचा प्रकार निदर्शनास आला होता. असाच एक प्रकार कळवण तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयात समोर आला आहे.
एका दिवसात जवळपास 3 ते 4 गरोदर महिलांना डिलिव्हरीसाठी Nashik जिल्हा रुग्णालयात पाठवितात. अशाच एका गरोदर महिलेला राणी सुनील बागुल या पेशंटला डिलिव्हरीसाठी रेफर केले असताना ती पेशंट मात्र ॲम्ब्युलन्समध्येच डिलिव्हरी झाली आणि दुर्दैवाने बाळाचा मृत्यू झाला. असे एक ना अनेक प्रकार रोजच कळवण उपजिल्हा रुग्णालयात घडत असल्याने नागरिकांनी लोकप्रतिनिधींच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. मात्र आता तरी यावर केंद्रीय आरोग्यमंत्री भारतीताई पवार लक्ष घालतील का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडू लागलाय.
जर पाडा वाचायला लागलो तर खूप मोठा पाडा आहे. आज कळवण तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे, जे उपजिल्हा रुग्णालयामध्ये सोनोग्राफी सेंटर आहे, पण तिथं खरंच सोनोग्राफी होते का? जर सोनोग्राफी जर सुविधा या ठिकाणी असेल तर 100% नॉर्मल डिलिव्हरी इथंच झाल्या असत्या. पण सोनोग्राफी सेंटर अवेलेबल नसल्या कारणाने पेशंट हे बाहेर रेफर केले जातात आणि त्याच्यानंतर Nashik सिव्हिलला जाऊन ते सहज नॉर्मल डिलिव्हरी होत आहे. तीच जर सोनोग्राफी सेंटरची सुविधा जर या ठिकाणी उपस्थित राहिली तर 100% त्याचा बेनिफिट होईल. केंद्रीय आरोग्यमंत्री या ठिकाणच्या असताना, दिंडोरी लोकसभेच्या त्या खासदार असताना या ठिकाणी समोर जे प्रायव्हेट सोनोग्राफी सेंटर आहे तिथं 3 दिवस नंबर लागत नाही झाला. 3 दिवस त्या ठिकाणी डिलिव्हरी जे प्रेग्नेन्सीवाल्या महिलेला 3 दिवस वाट बघावं लागते. आज नंबर लावून जा, 100 रुपये जमा करा आणि तिसऱ्या दिवशी तुमचा नंबर लागेल तेव्हा तुम्ही या. आणि आमच्या ज्या आदिवासी बहुल भागातल्या महिला आहे त्या साधारण कमीत कमी 50 ते 40 किलोमीटरवरून येतात आणि त्या बी त्यांच्याकडे गाडी नसल्याने मोटरसायकल येतात. रस्ते तर तुम्हाला सगळे माहितीच आहे. त्या रस्त्यांमध्ये जर समजा त्या बालकाला जे पोटात गर्भ
प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.